नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता चंद्र दिसताच कोणती कामे करावीत व कोणती कामे करू नयेत या विषयावर आपण बोलणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदूचा सण आहे. हा सण अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. जी व्यक्ती या रात्री जागी राहून देवी लक्ष्मीची पूजा करते त्या व्यक्तीला धन आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी घराची स्वच्छता करून देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित केली जाते. अनेक घरांमध्ये कुबेर आणि इंद्राची पूजा केली जाते. तर चला पाहूयात कोणती कामे करावीत व कोणती कामे करू नयेत. तर सर्वात आधी जाणून घेऊया कोणती कामे करावीत. नंबर एक, चंद्राची पूजा आणि प्रार्थना. चंद्राचे दर्शन होताच हात जोडून नमस्कार करा. ओम सोम सोमाय नमः किंवा तुमच्या आवडत्या चंद्राचा मंत्राचा जप करा. तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. घरातील सुख समृद्धीसाठी आणि आरोग्यासाठी चंद्राला आव्हान करा. नंबर दोन, मसाला दूध तयार करणे आणि सेवन करणे. कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध तयार करण्याची आणि ते चंद्राच्या प्रकाशात ठेवण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की चंद्रकिरणांमुळे दुधामध्ये औषधी गुणधर्म येतात. दूध तयार झाल्यावर ते एका भांड्यात ठेवून बारा वाजल्यानंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवा. थोडा वेळ चंद्रप्रकाशात ठेवल्यानंतर ते दूध कुटुंबातील सर्वांनी सेवन करा. या दुधामुळे आरोग्य चांगले राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. या दोन कामाव्यतिरिक्त अनेक लोक या रात्री जागरण करतात, गाणी म्हणतात किंवा एकत्र गप्पा मारतात. तर आता आपण जाणून घेणार आहोत कोणती कामे करू नयेत. नंबर एक, चंद्राला अर्घ्य न देता पाणी पिऊ नका. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पूर्ण कलांनी युक्त असतो आणि त्याचे किरण अमृतमय मानले जातात. त्यामुळे चंद्रदर्शन झाल्यावर लगेच पाणी पिण्याऐवजी प्रथम चंद्राला अर्घ्य द्यावे किंवा चंद्राच्या साक्षीने दूध, पोहे किंवा खीर सेवन करावी असे मानले जाते. या दिवशी चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध किंवा खीर खाणे आरोग्यदायी मानले जाते. नंबर दोन, काहीही अशुभ बोलू नका किंवा नकारात्मक विचार करू नका. कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी चंद्रोदय झाल्यावर किंवा मध्यरात्री जेव्हा चंद्र पूर्ण तेजाने असतो तेव्हा कोणतेही नकारात्मक विचार मनात आणू नये किंवा कोणाबद्दलही वाईट बोलू नये असे म्हटले जाते. असे केल्याने लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि घरात नकारात्मकता येऊ शकते अशी समजूत आहे. यावेळी सकारात्मक विचार करणे, देवी लक्ष्मीचे स्मरण करणे किंवा को जागृती, कोण जागा आहे या प्रश्नाचे उत्तर मी जागा आहे असे देऊन जागरूक कर राहणे महत्त्वाचे मानले जाते. या दोन्ही गोष्टी केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते व घरातील वातावरण आनंदमय राहते व घरातील लक्ष्मी टिकून राहते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.